नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला संघाच्या स्थापनेला यंदा शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त संघाने जोरदार कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. येत्या दोन ऑक्टोबरला नागपुरात माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या उपस्थितीत मोठा समारंभ आहे. अमरावतीमध्ये अमरावतीच्या संघाने पाच ऑक्टोबरला विजयादशमी उत्सवाचं आयोजन केलं आहे आणि अमरावतीच्या कार्यक्रमाला कमलताई गवई यांना आमंत्रण केलं आहे प्रमुख पाहुण्या म्हणून. आता कमलताई म्हणजे या सरन्यायाधीशांच्या आई आहेत. सरन्यायाधीश आपले भूषण गवई त्यांच्या आई आहेत आणि माजी राज्यपाल आणि आंबेडकरी नेते रासू गवई, दिवंगत रासू गवई यांच्या पत्नी आहेत. तर आंबेडकरी नेत्यांच्या पत्नीला म्हणजे कमलताईंना आमंत्रित केल्यामुळे हा समारंभ पूर्ण मध्यंतरी वादात सापडला आहे. म्हणजे कमलताईंना आमंत्रित केल्याच्या पत्रिका वाटण्यात आल्या, त्याच्यावरून एक वेगळीच कंट्रोवर्सी निर्माण झाली. आपण या कार्यक्रमाला होकार दिलेला नाही, हे संघाचं षडयंत्र षडयंत्र आहे, आपण पक्के आंबेडकरवादी आहोत, असं स्पष्टीकरण म्हणजे कमल कमलताईंच्या नावाने सोशल मीडियावर फिरलं आणि एकच ते प्रकरण कार्य वेगळाच वाद निर्माण झाला की खरंच कमलताईंनी आमंत्रण स्वीकारलं आहे का? तर रिपब्लिकन नेते आणि कमलताईंचे चिरंजीव डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आज एक व्हिडिओ करून या वादावर पडदा टाकला आहे. वास्तव म्हणजे वस्तुस्थिती लक्षात आणून दिली आहे. राजेंद्र गवई यांनी म्हटलं आहे या, या व्हिडिओमध्ये की कमलताईंनी हा कार्यक्रम स्वीकारला आहे. कमलताई कार्यक्रमाला जात आहेत पाच ऑक्टोबरच्या. म्हणजे राजेंद्र गवई यांनी या पूर्ण वादावर शेवटचा सांगून टाकला आहे की बाबा कमलताई जाते.
राजेंद्र गवई म्हणतात की आमंत्रण आम्ही स्वीकारलं आहे. राजेंद्र गवई यांनी आणखी एक खुलासा केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की यापूर्वी सुद्धा राजाभाऊ खोब्रागडे, दादासाहेब गवई म्हणजे रासू गवई हे सुद्धा संघाच्या कार्यक्रमाला गेले आहेत. राजेंद्र गवई म्हणतात वैचार वैचारिक मतभेद वेगळे, वैचारिक मतभेद वेगळे, पण एक एकमेकांच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. कार्यक्रम गेल्या कार्यक्रमाला गेल्याने आपण त्यांची विचारधारा स्वीकारतो असं नाही. हे महत्त्वाचं वाक्य आहे की ते म्हणतात की आम्ही कार्यक्रमाला गेल्याने आपण त्यांची विचारधारा स्वीकारतो असं नाही, आम्ही विचारधारेचे पक्के आहोत. भूषण गवई सरन्यायाधीश झाल्यामुळे अनेकांच्या अनेक लोकांच्या पोटात दुखतं, त्यामुळे लोक चुकीच्या टीका करतायत. अशाच लोकांकडे दुर्लक्ष करणं योग्य राहील असं राजेंद्र गवई म्हणतात. म्हणजे राजेंद्र गवई यांनी एक स्पष्ट केलं आहे की कमलताई जात आहेत, कमलताई संघाच्या व्यासपीठावर जात आहेत. त्यामुळे या या पत्रामुळे कमलताईंच्या जाण्यावरून निर्माण झालेला वाद किंवा निर्माण झालेल्या शंका कुशंका दूर होतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. नमस्कार.